Hey guys, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही सगळ्याला माझा नमस्कार. तर आज बघा मम्मी चाकू घेऊन कोणाचं मर्डर करायला चालली असं सोचू नका. ती चालली आंब्याचा मर्डर करायला. तर ती आता आणती आणि तीच सांगेन मी ती काय करते. तर हे बघा.
दिसते का? उंच दिसते रे. तर हे बघा, आपण घेतले आता इथं दोन आंबे आणि मी या दोन आंब्याचं काय करणार आहे, तर मला एक पियुषला एक काहीतरी बनवून असं खाऊ घालायचं होतं. तर आपण घेतले तिथं दोन आंबे आणि याच्यातला मला फक्त दीड आंबा लागणार आहे आणि दीड आंब्यामध्ये मी पियुषसाठी स्पेशल काहीतरी बनवणार आहे.
बाकीचा अडीच आंबा मी खाणार आहे.
अडीच कसं राहील रे?
हा.
<laughs> तर अर्धा राहील, अर्धा राहील.
50 रे 50.
तर बघा, आपण आता बनवू. आता तुम्हाला मी दाखवते मी काय बनवते ते. तर चला, आपण पहिले आंबे कट करून घेऊ आणि आंब्यासाठी कसं लागतंय ते.
हे कोणता आहे?
हे केसर आंबा आहे. तर आपलं म्हणजे काय वेस्ट नाही गेलं पाहिजे कोणता. तर हे बघा.
थोडं खाऊन पाहू दे मला.
मी असं करून घेतलंय बघितलं.
थांब.
काय?
डबल एकदा थांब. थांब नाही मला
आपण असं
चालतं मला ना.
देते. भांड्यामध्ये टाकते.
ते सोचते तुम्ही आमरस करते का?
मी आमरस नाही करत आहे.
काहीच आमरस नाही.
खूप मोठं झालंय. तर छोट्या भांड्यात, कारण की आपल्याला आमरस नाही करायचा आहे. तर मी काय करते,
सांगून दे, जाऊ द्या काय ते.
त्यांना दाखवते ना मी. आपण इथं एक आंबा घेतला, तर तोपर्यंत आपण पिऊला सालटे खायला देऊ. ठीक आहे पियुष?
आता काही मी चालते का?
पुढचं तुम्हाला दाखवते. मी तर एक आंबा पूर्ण कापून घेतलाय आणि तिकडे पियुष सालटे खातोय. कसे आंबा? केसर आहे, मस्त आहे. ओके. तर हे बघा, मी इथे आणि मी याच्यामध्ये ना 2 चमचे साखर टाकली. 2 नाही, थोडी जास्त टाका लागेल, कारण की साखर टाकली. आणि हे आपलं इथं दही, मी सकाळी याला दही घेतलं होतं, तर आपण मिक्सरमधून फिरून घेऊ. चालू करायचं विसरून गेले मी. तर हे बघा, आपण इतकं दही घेतलंय आणि चम्मच कुठे गेला तो? आणि एकदम सोपं आहे.
जास्त काय अवघड नाही आणि मला काय आवडत नाही आहे, त्याच्यामुळे मला नाही खाणार. मी यांच्या दोघापुरतं करणार आहे. जर यांना उद्या जर आवडलं तर मी यांना परत करून देणार आहे. तर बघा, मी म्हणजे जास्त दही घेतलं नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे ती रवी पण होती, मी त्यांनी पण करू शकले असते, पण नाही, त्याने नाही करत, कारण की मी थोडंसंच घेतलं आहे दही एक वाटी, की मी बघणार आहे चांगलं होतं नाही होतं. आणि मी बनवते इथं मॅंगो लस्सी आणि तुम्हाला चला
त्याच्यात पाय टाकेन, त्याच्यात पाय.
हां, तर मी बनवते इथं मॅंगो लस्सी आणि चला आपण बनवूया मॅंगो लस्सी.
मँगो शेक.
तर चला आपण आता हे आंब्याचं हे करून घेतलं आहे ना, तर त्याच्यामध्ये टाकू. हे बघा, आणि कोणाला कोणाला मॅंगो लस्सी आवडत असेल तर कमेंट करून सांगा.
मँगो लस्सी नाही,
अरे मॅंगो लस्सी मी आपल्या इकडं नाही भेटत का? तर आमच्या इकडं श्रीरामपूरला अशी मॅंगो लस्सी असती. मॅंगो लस्सी, साधी लस्सी, बदाम काय सेब.
फक्त ते वरून ते टाकते, ते आपल्याकडे नाही.
तर तुम्ही बघू शकता. तर हे आपले आपले आईस्क्रीमचा गोळा पाहिजे ना, तर आईस्क्रीमचा गोळा आता आमच्याकडे नाही आहे. तर हे बघा, आपली रेडी मॅंगो लस्सी. म्हणजे रेडी नाही अजून, त्याला अजून टाईम आहे, त्याच्यात मला अजून बरंच काही टाकायचं आहे, मी तुम्हाला दाखवते. आपण मी ते मिक्स करून घेतलं होतं, ते या ग्लासात टाकून झालं आहे. आणि जो अर्धा आंबा तुम्हाला म्हणले मी, मला दोन घेतले होते ना मी, त्यातला मी अर्धा आंबा कट करून असे बारीक बारीक फोडी करून याच्यामध्ये टाकले आहेत. आणि आपली इथं मॅंगो लस्सी आणि हे बघा काजू अशी इथं कट करून घेतलेत आणि काजू आपण असे टाकूया त्याला. ग्लास आहे ना असा, बघू आता याला आवडते की नाही आवडते. त्याला मी म्हणले होते तुला मी बनवून देते. हे बघा काजू असे त्याच्यामध्ये टाकलेत, छान वाटतंय ना. आणि असे थोडेसे मनुके, म्हणजे आपल्याकडे जास्त ड्रायफ्रूट नव्हतं तर मी थोडंसं जे जे पिल्लू तिकडे रडतंय, आणि जे आपल्याकडे ड्रायफ्रूट होतं मी तेच टाकलंय. आणि हे बघा आपला इथं मँगो लस्सीचा ग्लास रेडी आहे. आणि याच्यामध्ये मी असं चम्मच ठेवणार आहे. तर बघू आपण याला याच्याकडे जाऊन याला कसं वाटलंय. त्याची खूप गडबड चालू आहे, तर याला मी देते. आणि
हा, ती आता
गॅसवर आपली मँगो लस्सी
तुझी पटकन
इतकं नाही कालवायचं, असं नाही कालवायचं, वरूनच एक घास खाऊन बघायचा, असं इतकं नाही कालवायचं.
नाही वरूनच असं.
<laughs> कशी आहे? हा.
18 बिन.
त्याला सुसनाने त्याच्याकडे शब्दच नाही. मॅंगो लस्सी कशी झाली तर ते खातोय आणि कशी झाली सांग. जे आपल्याकडे ड्रायफ्रूट होते ते तेवढेच मी टाकले. काजू आणि मनुके होते तेवढेच टाकले. कशी झाली? हा, लस्सी रस लस्सीच्या तिथं बनते तशी झाली.
सेम सेम.
हा? मम्मी तिला याचा आईस्क्रीमचा गोळा, तर सध्या आईस्क्रीमचा गोळा काही भेटला नाही.
फक्त आईस्क्रीम पाहिजे होती.
तर चला आता आपण
हा.
तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि पियुषला आवडी खूप मॅंगो लस्सी, तर त्याची ख्वाहिश मी पूर्ण केली. तुम्ही बी तुमच्या लेकराची ख्वाहिश पूर्ण करा आणि मॅंगो लस्सी खाऊ घाला. की मला आता ही सोपी आयडिया सापडली आहे, कारण की काजू बदाम खात नाही आणि असं दुसरं पण काही खात नाही, तर मी याला बनवून देऊ शकते, है ना? चलो बाय.
बाय.